कॅबिनेटमध्ये या ठिकाणी आशा वर्कर सेविका आणि म मदतनीस जे असतात त्यांचा अपघाती जो मृत्यू होतो त्याच्याकरता शासनाने दहा लाख रुपये देण्याचं या ठिकाणी घोषित केलेलं आहे त्याचबरोबर या ठिकाणी केंद्र सरकारने जो बजेट मांडला त्याचंसुद्धा अभिनंदन या ठिकाणी कॅबिनेटमध्ये करण्यात आलेलं आहे आणि याचबरोबर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे मागच्या काळामध्ये एनडीआरएफच्या नाम्सप्रमाणे काही शेतकऱ्यांची पैसे देण्याचे बाकी होते त्याचाही निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे यावर्षी सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांचा जो एक रुपयाचा पीक विमा आहे त्याचा आढावा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे असे असे बरेच विषय कॅबिनेटमध्ये या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत काही नाही त्याच्यामध्ये विधानसभा क्षेत्रवाईस तीन जणांची नियुक्ती करण्याचे आदेश पालकमंत्र्यांना या ठिकाणी देण्यात आलेले आणि आता जर आपण आता सध्याची आकडेवारी पाहिली तर जवळपास पन्नास टक्के फॉर्म्स ऑनलाईन ऑफ भरले भरले गेल्याचं या ठिकाणी चित्र स्पष्ट झालेलं आहे बजेट सादर करण्यात आलेलं आहे आणि आंध्र प्रदेश तसंच बिहार यांच्या वाटेला जास्त निधी देण्यात आला आरोपन करताय महाराष्ट्राच्या वाट्याला खास काही आलं नाही हे महाराष्ट्राच्या वाट्याला काय येईल हे उद्याच्या दिवशी आपल्याला स्पष्ट होईल कारण की बऱ्याच डिपार्टमेंटची आकडेवारी याची या ठिकाणी राहिलेली आहे पण मागच्या वर्षाच्या नि या वर्षाचा बजेट पाहिला तर दीड लाख कोटीच्या वरती पैसे महाराष्ट्राच्या वाट्याला आले असं अंदाजित चित्र या ठिकाणी दिसतं आहे आणि आज आपण जर पाहिलं कोणत्या राज्याला किती मिळालं त्याच्यापेक्षा एकवीस टक्के बजेट हा शेतकऱ्यांवर या ठिकाणी देण्यात आलेला आहे ज्याच्यामध्ये दीड लाख कोटी रुपये हे शेतकऱ्यांकरता देण्यात आले हा सगळ्यात आनंदाची बाब आहे युवकांच्या बाबतीमध्ये या अर्थसंकल्पामध्ये विचार करण्यात आलेला आहे गरीब लोकांच्या अन्नपूर्णा योजनेचा या ठिकाणी विचार करण्यात आलेला आहे सुशिक्षित बेरोजगारांना स्ट्रायपेंट देण्याच्या बाबतीने ज्याप्रमाणे राज्य सरकारने योजना केली होती त्याच पद्धतीने केंद्र सरकारने पण या ठिकाणी केलेली आहे मला तरी असं वाटतं की शेतकरी शेतमजूर युवक तरुण यांचा सगळ्यांचा समावेश टॅक्स पेअरचा समावेश या ठिकाणी करण्यात आला आहे जो छोटा आहे त्याला या ठिकाणीतून सूट देण्याचा प्रयत्न प्रमाणे करण्यात आलेला आहे म्हणून विरोधकांचं हे कामच आहे तर याला कमी दिलं आणि त्याला जास्त